काश्मीर इथं जवानांवर होणाऱ्या हल्ल्याला जबाबदार असणारे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
भारतीय जवानांवर 78 दिवसात 18 वेळा काश्मीरमध्ये हल्ले झाल्याच्या निषेधार्थ सोलापुरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शुक्रवारी निदर्शनं करण्यात आली. सोलापूर शहरातील चार हुतात्मा चौकात करण्यात आलेल्या निदर्शनावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शाह राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
वंदे सुन ले बेटा पाकिस्तान,
मातरम. बाप है तेरा हिंदुस्तान,
सुन ले बेटा पाकिस्तान,
बाप है तेरा हिंदुस्तान.
वीर जवान.
काश्मीरमध्ये जवानांवर होणाऱ्या हल्ल्याला अमित शहा हे जबाबदार असून तात्काळ पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्ता वानकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी केली.
गेले काही दिवस बघितलं तर 78 दिवसामध्ये 18 हल्ले जवळपास काश्मीरमध्ये त्या ठिकाणी जवानावर झालेले आहेत आणि निष्क्रिय गृहमंत्री ते फक्त बग्याची भूमिका घेत आहेत, जवानांचा बळी जात आहेत. जे जवान दिवस रात्र आपल्या गस्त घालतात, सीमेवर गस्त देतात, आपलं संरक्षण करतात, आज तेच सुरक्षित नसेल तर आपला देश सुरक्षित कुठून राहील? या निष्क्रिय गृहमंत्र्याचा ताबडतोब राजीनामा पंतप्रधानांनी घेतलं पाहिजे आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे, असं आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो. आणि येणाऱ्या काळात जर तसं झालं नाही, जवानाचं संरक्षण झालं नाही, काश्मीरचं संरक्षण झालं नाही, तिथल्या नागरिकांचं संरक्षण जर झाले नाही, तर शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी उत्तर देऊ. एवढे
एंट्री झाल्यानंतर ना जेव्हा काश्मीरमध्ये चकमक झाली, मोठमोठे अधिकारी तिथं शहीद झाले, तर हे प्रधानमंत्री स्वतःवर फुलं टाकून घेत होते. अशा प्रधानमंत्र्याकडून काही अपेक्षा नाही. माझ्या भारतातल्या तमाम सोलापुरातल्या जनतेला देखील आव्हान आहे, सोलापुरातली सत्ता तर उलटवली, परंतु जोपर्यंत देशातला हा असला बोलघेवडा प्रधानमंत्री आपण घालवत नाही तोपर्यंत सैनिकांचे प्राण सुरक्षित राहणार नाही व नागरिकांचे देखील प्राण सुरक्षित राहणार नाही. आणि शिवसेना आज रस्त्यावर उतरले या गोष्टीचा निषेध करण्यासाठी.
देशाच्या सीमेवर संरक्षण करणाऱ्या सेना दलातील अनेक सैनिकावर अतिरेक्यांचा हल्ला झाला. त्या निष्क्रिय केंद्र सरकार आणि निष्क्रिय गृहमंत्री असू देशाच्या पंतप्रधानाचा निषेध करण्यासाठी आम्ही या चार पुतळा हुतात्मा स्मारकाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी केंद्र सरकारचा निषेध तर करतोच करतो, परंतु आगामी काळामध्ये जर अशाच पद्धतीने हल्ले होत असतील तर या सरकारला खाली घेतल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राहणार नाही. आणि आगामी काळामध्ये असंच जर होत असेल तर आम्ही सुद्धा या सैनिकाच्या बाजूने लढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते सज्ज आहेत.
या प्रसंगी बाळासाहेब गायकवाड, कृष्णा सुरवसे, ओंकार चव्हाण, अमित भोसले, विजय पुकाळे, संतोष सुपाते, संदीप मुनकर, राजेश केंबळे, जर्गीस मुल्ला, सनी पवार, सागर चव्हाण, अमित भोसले, समर्थ चुंबळकर, शुभम घोलकी, सचिन कोठे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.